नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण वांग्याची सुकी भाजी बघणार आहे. अनेकदा आपण मसाला वांगं बनवलेले आहे, वांग्याचं भरीत बनवलेले आहे, वांग्याची सुकी भाजी बनवलेली आहे. पण आज आपण एकही पाण्याचा थेंब न वापरता, वांगं न शिजवता आपण इथे वांग्याची भाजी बनवून घेणार आहे. अनेकदा सकाळच्या भारी आपली घाई गडबड असते, अशा वेळेस आपल्याला झटपट अशी चटपटी डब्यासाठी भाजी बनवायची असते. तर इथे मी वांगी घेतलेली, स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ना वांग्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या. फोडी जरासं आपल्याला इथे मोठ्याच करायच्या आहे, बारीक अजिबात करायच्या नाही. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की वांग्याच्या ज्या फोडी केल्या त्या पूर्ण अशा निथळून घ्यायच्या आणि मग आपल्याला तेलामध्ये घालून एक चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्याच्या नंतर ना आपल्याला वांग्याच्या फोडी व्यवस्थित हलवून घ्यायच्या. आता इथे आपल्याला लगेच मसाला वगैरे काहीच घालायचं नाही, तर तेलामध्येच आपल्याला वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या. इथे गॅस मोठा ठेवायचा आहे, मोठ्याच गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. थोडंसं तुम्हाला वाटलं झाकण ठेवायचं तर झाकण ठेवू शकता किंवा नाही ठेवलं तरी चालेल. फक्त काय करायचं आहे, ही भाजी बनवताना वांगी कवळी घ्यायची म्हणजे पटकन तेलामध्ये फ्राय होतात. तर इथे तुम्ही बघू शकताय छान वांग्याला डाग पडलेला आहे आणि मस्त अशी जसं आपण तळून घेतो ना अगदी तशाच वांग्याच्या फोडी इथे आपण तळून घेतलेल्या आहे. तर नंतर ना आपल्याला निथळून अशा त्या काढून घ्यायच्या आणि त्याच तेलामध्ये आपल्याला आता जिरी मोहरी आणि कांदा कढीपत्ता घालून कांदा चांगला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा. म्हणजे जास्तही काळा करायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही, तर हलकासा लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा इथे तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण फ्राय करून घेतलेला आहे. नंतर ना एक वाटी मी टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला टोमॅटो जितका बारीक चिरता येईल तेवढा तुम्ही कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये शिजून घेतल्याच्या नंतर ना मसाले घालायचे. आता इथे मसाले कोणते घालायचे तर तुम्ही जे नेहमीचे सुक्या भाजीसाठी वापरता ते मसाले तुम्ही यामध्ये घालायचे. फक्त यामध्ये तुम्हाला जर पावभाजीचा मसाला असेल तर तुम्ही एक चमचा पावभाजीचा मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि एक वाटीभर आपल्याला पाणी घालून व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून आपल्याला याचं ग्रेव्हीसारखा याचा बेस बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी हलवून घेतलेले आणि झाकण ठेवून घेतलेले. अगदी 5-6 मिनिटांमध्ये झाकण काढून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता पाणी आपलं आटलं गेलेलं आहे, छान असं तेल सुटलेलं आहे, मस्त असा कलर आलेला आहे. अगदी ग्रेव्ही करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे इथे करून घ्यायचं आहे. आता इथे आपण पूर्ण सुक्कं करून घेतलं की जी आपण फ्राय करून घेतले ते वांग्याच्या फोडी ते आपल्याला यामध्ये घालायचे आणि हलवून घ्यायचे. आता इथे वांग्याच्या फोडी अजिबात फोडायच्या नाही, त्याचा चंदामंदा अजिबात करायचा नाही, त्या तशाच ठेवायच्या. फक्त आपल्याला मसाल्यामध्ये हलवून घ्यायचं आणि हलवून घेतल्याच्या नंतर ना इथे आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही. आपण पहिलं पाणी मसाला शिजण्यासाठी घातलं होतं ते सगळं पाणी आपण इथे आटवून घेतलं आहे. झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्याच्या नंतर ना आपल्याला 5-6 मिनटं वाफ देऊन घ्यायची. सगळ्यात शेवटी मी इथे भरपूर आपली कोथिंबीर जी आहे ती कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली. कोथिंबीर घालून घ्यायची, हलवून घ्यायचं. 2 मिनटं परत एकदा आपल्याला जरासा गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला हे परत एकदा हलवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी आपली वांग्याची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. थोडा वेळ मी झाकण ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकताय पूर्ण तेल सुटलेलं आहे, मस्त कलर आलेला आहे. जे पाणी जे असेल काही थोडंफार ते सुद्धा गेलेलं आहे. भाजी कोरडी नाही आहे, जास्त पातळही नाही, तर मस्त अशी लपथपीत आपली वांग्यांच्या फोडीची भाजी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. तर इथे आपण ना वांगी शिजून घेतलेली आहे, नाही मसाला वाटलेला आहे, नाही पाण्याचा वापर केलेला आहे, नाही वांगी भाजून घेतलेले आहे. एकदम कमी वेळेमध्ये झटपट सगळ्यांना आवडेल अशी आपण इथे वांग्याची सुकी भाजी बनवून.